नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलेलो आहोत रांजणगाव महागणपती या ठिकाणी. या ठिकाणी Bhim Jayanti 133वी साजरी करण्यात येत आहे आणि आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष व या ठिकाणी बरेचसे महिला मंडळ उपस्थित आहेत. आपण या 133वी जयंती अध्यक्षांनी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. अध्यक्ष, काय बोलाल आपण या जयंती निमित्त 133 कसल्या प्रकारे आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे?
पहिल्यांदा सगळ्यांना जय भीम. आज आम्ही सालाबादप्रमाणे Bhim Jayanti साजरी करत असतो.
मांडवाल्यांनी संपर्क साधायचा आहे. मांडवाले.
वर्ष आहे. या निमित्ताने उपाध्यक्ष आदित्य ढसाळ, आमच्या मंडळाचे सचिव महेश ढसाळ, आज आम्ही सगळेजण एकत्र येऊन 4-5 कार्यकर्ते आमचे जे आहेत मंडळाचे खजिनदार रविशेठ पंडे असतील, आम्ही सगळे एकजुटीने एकत्र येतो. एक मंडळाची मिटिंग घेतो. एक 10-15 दिवस आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचे आमच्यातले जे हेवेदेवे असेल ते आम्ही साईडला ठेवतो आणि मिटिंग मध्ये आम्ही एक मताने असा ठराव निर्माण करतो की बाबा आपली 14 April ही जयंती आलेली आहे, की आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशात नाही, तर संपूर्ण जगात साजरी होत असते. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आमचं हे भीमशक्ती तरुण मित्र मंडळ आज 11 वर्ष झालं, सगळे कोणतेही मतभेद आणि आपापले वादविवाद सगळे साईडला बाजूला ठेवून आज आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते एकत्र येतो. त्यानुसार आम्ही गावातले जे ज्येष्ठ मंडळी असतील, नेते मंडळी असतील, गावातले सदस्य असतील, उपसरपंच असतील, सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, त्याच्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये तालुक्यावर, जिल्ह्याच्या पातळीवर काम करणारे जी लोक असतील, आज आम्ही त्यांच्याकडे जातो आणि ते आम्हाला सर्व हाताने मदत करतात. आमचे नेते मानसिंग भैया पासूनकर पाटील ते आम्हाला कायमच असं प्रोत्साहन करीत असतात. त्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की हे पंचमुख आणि ढसाळ जो परिवार आहे आता या रांजणगावमध्ये, आम्ही ज्या एकजुटीने एकत्र येतो तिथं आम्ही पंचमुख ढसाळ नसताना आम्ही एक भीम सैनिक म्हणून जे एकत्र येतो. आणि त्यापेक्षा महत्वाचं मला हे सांगायचे की आम्ही जे मंडळ स्थापन केलंय की भीम शक्ती तरुण मित्र मंडळ, हे मंडळ असं आहे की तिथं आम्ही हा अध्यक्ष, हा उपाध्यक्ष, तो कार्यकर्ता हे बाजूला ठेवून सगळेच अध्यक्ष आणि एका जुटीने जे आम्ही काम करतो ते प्रोत्साहन बघून गावातल्या लोकांनी, नेते मंडळींनी आम्हाला गेले 2 वर्ष 3 वर्ष जो प्रतिसाद दिलाय, त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे करता त्याचे गावात नेते मंडळींची दखल घेतलेली आहे की ही जे लोक करतात किंवा हे जे तरुण मित्र मंडळ करतात ते खूप छान पद्धतीनं आणि कसलंही गालबोट आमच्या जयंतीला लागत नाही. आज 11 वर्ष झालं कसलंही गालबोट लागत नाही आणि एकदम पद्धतशीरपणे आमच्या जयंतीला जवळजवळ 2000 ते 3000 पब्लिक असतं, त्याच्यापैकी 1,500 महिला असतात. कसलंही आम्ही त्या ठिकाणी गालबोट लागू देत नाही आणि एकदम आनंदात आणि उत्साहात आम्ही जयंती साजरी करतो.
दादा, एक गाव एक जयंती असा हा उपक्रम, याबद्दल आपण काय बोलाल?
पाहायला गेलं तर एक गाव एक जयंती हाऊस आम्ही आधीपासून करत आलेलो आहे. त्या दृष्टीनं सगळे सहकार्य असतील, आमचे जे गावातले जे मंडळ असतील मित्र, त्याचं सहकार्य आम्हाला कायमच राहिलेलं आहे. एवढंच.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत होते या मंडळाचे अध्यक्ष वगैरे. पुढील कार्यक्रम लवकरच आपल्याला दाखवण्यात येईल. Mi Marathi news साठी रांजणगाव प्रतिनिधी शंकर सिंग ठाकूर, पुणे.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.